रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.
शहरातील कुख्यात गुंड नीलेश घायवळ पोलिसांना चकवा देत थेट लंडनमध्ये स्थायिक झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. घायवळसह 10 जणांवर मोक्का कारवाई केली होती. त्यानंतर त्याने पळ काढला असून आता त्याच्या शोधासाठी पुणे पोलिसांनी लुकआउट नोटीस जारी केला आहे. खंडणी, अपहरण, खून आणि दहशतीतून मिळवलेल्या काळ्या पैशाने घायवळने परदेशात आलिशान घर बांधले असून आपल्या मुलाला हायफाय शाळेत दाखल केले आहे. पुण्यातील कोथरूडमध्ये नुकत्याच झालेल्या गोळीबारानंतर पोलिसांनी त्याच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी विरोधी कायदा मोक्का लावला आहे. रेकॉर्डवरील गंभीर गुन्हे असतानाही घायवळला पासपोर्ट कसा मिळाला हा प्रश्न आता शासन प्रशासनासमोर उभा ठाकलाय. पोलिसांनी स्पष्ट केले आहे की लुकआउट नोटीस जारी केली असून तो भारतात परतताच लगेच अटक होणार आहे. पोलिसांच्या माहितीनुसार 17 सप्टेंबर रोजी कोथरूड पोलीस ठाण्यापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर सराईतांनी गोळीबार करून एका तरुणाला जखमी केले. त्यानंतर 10 मिनिटात दुसऱ्या एका तरुणावर कोयत्यानं वार करून गंभीर जखमी केले होते. या प्रकरणात घायवळ टोळीचा थेट सहभाग समोर आला होता. यानंतर घायवळसह 10 जणांवर मोक्का कारवाई केली असून त्यातील 5 आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. मयूर कुंबरे, मयंक व्यास, गणेश राऊत, दिनेश फाटक, आनंद चांदेलकर यांना बेड्या ठोकल्या आहेत. बाकीचे आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. घायवळ सध्या परदेशात आहे. त्याच्यावर लुकआउट नोटीस बजावली आहे. तो भारतात परतताच त्याला अटक होईल असे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्ट केलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.